अजिबात भिवू नका. हे agnikarma आहे, agnikarma.
करून टाकू म्हणून सांगतो डॉक्टर.
हा.
असं तिकडे कुठेच आहे.
हम्म, तेच तेच.
हा, तेच.
हे ते कवन कचकच जास्त दुखत होतं.
रात रात होणार बे. पंधरा दिवसाला करायला लागेल.
तसे काही आन्सर.
बरोबर. तसं चालणार होईल मला पहिले.
आता एकदा चालून पहा, या बरं. जा आता दोन्ही पायावर एकदम. पहिले चालता येत नव्हतं ना, असं लंगडत चालायच्या. आता नाही का कन कन चालत जा पलीकडे एकदम परफेक्ट. जा कन कन चालत, एकदम फास्ट. या आता वापस, या वापस. काही त्रास जाणवायला का थोडासा तरी? काहीच त्रास जाणवला ना? थोडा तरी त्रास जाणवायला का? असं असते पहा. मग तुम्ही भियायले होते agnikarma, तुम्हाला वाटलं.
तिला काय वाटलं फोडे येते काय की.